चढताना कळतं आपण किती मजबूत.
नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललो आहोत आमच्या पांगेश्वर मंदिरात, जे आहे काजिर्डा गावात, तालुका rajapur, जिल्हा ratnagiri. ही आहे देवराई. देवराई म्हणजे देवळाभोवतीचं राखीव जंगल. पूर्वी इथे पायवाट होती. हे आहे पांगेश्वर मंदिर, गाव काजिर्डा, तालुका rajapur, जिल्हा ratnagiri. इथे आल्यानंतर मन शांत व प्रसन्न होते, कारण इथली नीरव शांतता, पक्ष्यांचा किलबिलाट, झाडे झुडुपे, त्यामुळे हे अनुभवायला प्रत्येकाने आपल्या गावच्या देवळाचं, देवाचं दर्शन घ्यायलाच पाहिजे. इथे आल्यानंतर आम्ही सर्वांसाठी प्रार्थना केली. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड. हे आहे चाफ्याचं झाड. पांगेश्वर मंदिराच्या अंगणात दिसलं. चाफ्याचं झाड पाहिल्यावर मन प्रसन्न झाले. फुलांचा मंद सुगंध मनाला मोहून गेला. एवढे उंच चाफ्याचं झाड मी पहिल्यांदाच पाहिले. चाफ्याचं झाड कोकणात प्रत्येकाच्या अंगणात असतं. चाफ्याची फुले देवाला वाहतात. चाफ्याचं झाड पाहिल्यावर मला लतादीदी मंगेशकरांचं गाणं आठवलं. चाफा बोलेना, चाफा चालेना, चाफा खंत करी काही केल्या बोलेना, चाफा बोलेना. गेली आंब्याच्या वनी, म्हटली मैन सवी गाणी, आम्ही गळ्यात गळे मिळवून रे.